मित्र, मराठीमध्ये एक म्हण आहे, जर विहिरीमध्येच पाणी नसेल तर पोहऱ्यामध्ये कुठून येणार? बरोबर आहे. मग इंग्लिश स्पिकींग करत असताना देखील ही म्हण आपल्याला तंतोतंत लागू पडते. कशी बरं? समजा आपल्याला इंग्रजी बोलायची आणि ते बोलण्यासाठी आपल्याकडं आवश्यक इंग्लिशची लेवलच नसेल तर आपल्याला इंग्रजी बोलता येईल का? म्हणून इंग्रजी बोलण्यासाठी आपल्याला आपली लेवल किती आहे ते आपल्याला समजणं गरजेचं आहे. म्हणून मी आज तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला काळजीपूर्वक द्यायची आहेत आणि ती दिलेली उत्तरं तुम्हाला नोंद करून घ्यायची आहे. म्हणून पेन आणि वही सोबत ठेवा आणि मी जे प्रश्न उत-, विचारणार आहे त्याची उत्तरं तुम्ही लक्षपूर्वक द्या. असे पंधरा प्रश्न असणार आहेत मित्र हो, आणि प्रत्येक प्रश्नाचं एक प्रश्नाचं उत्तर पाच सेकंदामध्ये द्यायचं आहे. जर पाच सेकंदामध्ये तुम्हाला नाही देता आलं तर तो व्हिडिओ पॉज करा आणि पूर्ण प्रश्न समजून घेऊन त्याचं उत्तर द्या आणि एक प्रश्न झाल्यानंतर पुढचं उत्तर द्या. असे पंधरा प्रश्नाची उत्तरं तुम्ही दिली की नंतर तुम्हाला पुढं काय करायचं आहे किंवा तुम्हाला नेमका तुमचा अभ्यास किती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर म्हणून वेळ न दवडता आपण जाऊया, आपल्याला पंधरा प्रश्न आपण कोणते आहेत ते बघूया आणि त्याची उत्तरं तुम्ही लक्षपूर्वक द्या. तर सुरू करूया आपला, अ, पहिला प्रश्न की ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी पूर्ण समजून घेऊन द्यायचं आहे. तर मित्र, अपेक्षा करूया की तुम्ही वही आणि पेन सोबत घेतलेला आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही लक्षपूर्वक द्यायला लागलेलं आहे. तर सुरू करूया आपण की असे कोणते प्रश्न आहेत की ज्याचे उत्तर तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर पाहूया, पहिला प्रश्न आहे, अ, which sentence is correct? I have pen, I am a pen, I have a pen. तर याचं उत्तर पाच सेकंदामध्ये द्यायचे. बरोबर आहे, राईट आन्सर आहे I have a pen, कारण आय हॅवच्या नंतर जे पेन आहे पेनच्या अगोदर ए येणं गरजेचं आहे कारण ते सिंग्युलर नाऊन आहे आणि, आ, पेनवर आयची मालकी सांगण्यासाठी ॲम वापरत नाही तर हॅव वापरतात, म्हणून राईट आन्सर हे सी आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बघूया. Which sentence is correct? Rohan brings mango, Nita bring mango, we brings mango. बरोबर आहे, राईट आन्सर आहे रोहन ब्रिंग्स मँगो, कारण नीता हे सिंग्युलर आहे, थर्ड पर्सन आहे, तरी तिच्यानंतर एस आलेलं नाही म्हणून हे सेंटेन्स रॉंग आहे. वी हे प्लुरल आहे पण तरी त्याच्यानंतर एस आलेलं आहे म्हणून हे सेंटेन्स देखील रॉंग आहे. राईट आन्सर आहे ए. आता आपण तिसरा प्रश्न बघूया मित्र हो, ज्याचं उत्तर देखील तुम्हाला पाच सेकंदात द्यायचं आहे. Which sentence is correct? I not like pickle, I doesn't like pickle, I don't like pickle.
Right answer आहे I don't like pickle, कारण वाक्यामध्ये आयच्या नंतर नॉट एकटं येत नाही, त्याच्या अगोदर सहाय्यकारी क्रियापद येणं गरजेचं आहे, तर इथं आलेलं नाही. आणि दुसरं आयच्या नंतर डज आलंय, तर आयच्या नंतर डज येत नाही, तर डू येतं, म्हणून राईट आन्सर is C. आता बघूया नेक्स्ट फोर्थ क्वेश्चन, याच्यामध्ये बघूया which sentence is correct. They has a plan, she has a plan, he have a plan. बरोबर आहे, राईट आन्सर आहे शी हॅज अ प्लॅन. का बरं? कारण दे हे प्लुरल आहे, प्लुरल नंतर सिंग्युलर हॅज येत नाही, आणि ही हे सिंग्युलर आहे, सिंग्युलर नंतर हॅव येत नाही, आणि शी हे सिंग्युलर आहे, सिंग्युलर नंतर हॅज येतं, म्हणून राईट आन्सर आहे बी. लक्षात येत आहे? ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इंग्लिश स्पिकींग करताना माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून मित्र बघूया पाचवा प्रश्न आता कोणता आहे की जो आपल्याला स्पीकिंगसाठी महत्त्वाचा आहे. Which sentence is correct? Rakesh is singing songs, Rakesh is sing songs, Rakesh is sung songs. Right answer आहे राकेश is singing songs. का बरं मित्र? तर राकेश नंतर जे इज आहे, इज हे टू बीचं व्हर्ब आहे आणि टू बीच्या व्हर्ब नंतर क्रियापदाचं चौथं रूप येणं गरजेचं असतं. इथं पहिलं आलंय, इथं दुसरं आलंय आणि इथं चौथं आलंय, म्हणून राईट आन्सर आहे Rakesh is singing songs A. मित्र, ह्या सगळ्या गोष्टी आपण इंग्लिश स्पिकींग जेव्हा करतो तेव्हा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. जर माहीत असतील तरच आपण योग्य पद्धतीने इंग्लिश स्पिकींग करू शकू, बरोबर आहे. म्हणून सहावा आन्सर बघूया की तुम्हाला किती प्रश्नाची उत्तरं सोडवता येतात ते बघूया आपण. आता सहावं बघूया, which sentence is correct? This is a pen in my hand, that is a pen in my hand, these are pens in my hand. Right answer आहे A, this is a pen in my hand. का बरं? कारण जेव्हा पेन माझ्या हातात आहे तेव्हा तो जवळ आहे, म्हणून जवळसाठी धिस वापरतात. परंतु या ठिकाणी धिस जरी वापरलेलं असलं तर धिस हे सिंग्युलर आहे आणि धिसच्या नंतर आर हे प्लुरल वापरलं आहे, म्हणून हे रॉंग आहे. दॅट हे दूरच्या वस्तूसाठी वापरतात म्हणून हे हे रॉंग आहे आणि धिस हे जवळच्या वस्तूसाठी वापरतात म्हणून हे बरोबर आहे. आता बघूया पुढचा प्रश्न ज्याचं उत्तर तुम्हाला पाच सेकंदामध्ये द्यायचं आहे. Which sentence is correct? Do you dance yesterday? Did you dance yesterday? Are you dance yesterday?
मित्र, या ठिकाणी येस्टरडे वापरले असल्यामुळे हे भूतकाळात आहे आणि तुम्हाला माहीत आहे की भूतकाळात डू देखील वापरत नाहीत, भूतकाळात आर देखील वापरत नाहीत, भूतकाळात डीड वापरतात. म्हणून राईट आन्सर आहे did you dance yesterday. दोन नंबरचं राईट आन्सर आहे did you dance yesterday. आता बघूया पुढचा प्रश्न ज्याचं उत्तर तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. Which sentence is correct? When he is going to home, when is he going to home, when he going to home. मित्र, राईट आन्सर आहे B, when is he going to home. का बरं? कारण हे प्रश्नार्थक वाक्य आहे आणि प्रश्नार्थक वाक्यामध्ये डब्ल्यू एच वर्ड नंतर हेल्पिंग व्हर्ब येणं गरजेचं आहे. मग इथं पण आलेला नाही, इथं पण आलेला नाही, या ठिकाणी हेल्पिंग व्हर्ब आलेला आहे प्रश्नार्थक वाक्यानंतर आणि सब्जेक्टच्या अगोदर, म्हणून याचा राईट आन्सर आहे बी. आता बघूया नववा प्रश्न. Which sentence is correct? Childrens are in the school, children are in the school, children is in the school. मित्र, राईट आन्सर आहे बी. का बरं? तर चिल्ड्रन हे अगोदरच अनेक वचन आहे, हे सगळे अनेक वचन आहेत, परंतु अनेक वचनाला एस प्रत्यय लागत नाही म्हणून हे रॉंग आहे. आणि हे अनेक वचन असताना देखील इथं हेल्पिंग व्हर्ब एक वचन वापरले, सिंग्युलर वापरले, म्हणून हे पण रॉंग आहे. राईट आन्सर आहे बी. आता बघूया दहावा. Which sentence is correct? I have to sing a song, I have singing a song, I have sang a song. मित्र, राईट आन्सर आहे I have to sing a song. का बरं? कारण जेव्हा टू हॅवचं सहाय्यकारी क्रियापद असतं तेव्हा त्याच्यानंतर टू हॅवच्या सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचं तिसरं रूप येणं गरजेचं असतं. मग हे दुसरं रूप आहे, हे चौथं रूप आहे आणि हे मूळ रूप आहे. परंतु तिसरं रूप कुठेही आलेलं नाही, परंतु मूळ रूप आलं आहे टू स टू सिंग. याला आपण इन्फिनिटिव्ह पण म्हणतो आणि इन्फिनिटिव्ह कुठेही वापरता येतं, म्हणून याचं उत्तर आहे I have to sing a song. आता बघूया अकरावा प्रश्न. Which sentence is correct? What a brave he is, what a brave boy he is, how brave boy he is.
मित्र, राईट आन्सर आहे what a brave boy he is. का बरं? कारण हे एक्सक्लामेटरी सेंटेन्स आहे. एक्सक्लामेटरी सेंटेन्समध्ये ॲडजेक्टिव्ह महत्त्वाचा असतो. जेव्हा ॲडजेक्टिव्ह नंतर नाऊन येतं तेव्हा त्याच्या अगोदर ए ए येतं. तर ॲडजेक्टिव्ह नंतर नाऊन आलेलं नाही म्हणून हे रॉंग आहे. आणि जर ॲडजेक्टिव्ह नंतर नाऊन नसेल तर सुरुवातीला हाऊ येतं म्हणून हे रॉंग आहे. आणि या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह नंतर नाऊन आलं आहे आणि सुरुवातीला हाऊ आलं आहे म्हणून हे देखील रॉंग आहे. आन्सर आहे बी. आता पुढचा प्रश्न बघूया, बारावा प्रश्न. Which sentence is correct? I can be play cricket, I must play cricket, I should be played cricket. मित्र, राईट आन्सर आहे बी. का बरं? तर या ठिकाणी हे सगळे जे आहेत हे मॉडल ॲक्झलरी आहेत, can, must, should. यांच्यानंतर क्रियापदाचं मूळ पहिलं रूप येतं, जसं की इथं आलं आहे, इथं आलं आहे, परंतु इथं आलेलं नाही म्हणून हे रॉंग आहे. जर बी आला असेल तर त्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप यायला पाहिजे. जर बी आला असेल तर त्यानंतर क्रियापदाचं चौथं रूप यायला आलं पाहिजे, परंतु इथं बी आलेलं नाही आणि क्रियापदाचं मूळ रूप आलं म्हणून आन्सर आहे बी. आता पाहूया तेरावा प्रश्न. Which sentence is correct? Unless you do not study hard you will fail. Unless you do not study hard you will not fail. Unless you study hard you will fail. Answer is C. का बरं? कारण पहिल्या याच्यामध्ये अनलेस वापरलं आहे आणि त्यानंतर do not वापरलं आहे, परंतु अनलेसचाच अर्थ if not होतं, तेच निगेटिव्ह असल्यामुळे पुढे do not वापरायची नॉट वापरायची गरज नाही. इथं पण सेम, इथं देखील नॉट वापरायची गरज नाही कारण अनलेसमध्येच नॉट आहे, म्हणून तिसरं जे आन्सर आहे ते बरोबर आहे. याच्यामध्ये आपण नॉट वापरलेलं नाही. लक्षात येत आहे? आता आपण पाहूया चौदावा प्रश्न की ज्याचं उत्तर आपल्याला बघायचं आहे. Which spelling is correct? First A inappropriate, second inappropriate आणि थी थर्ड इनॲप्रोप्रिएट. बरोबर आहे, बी बरोबर आहे, कारण इनॲप्रोप्रिएटमध्ये डबल पी येणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी दोन ठिकाणी डबल पी आलं आहे, ए आणि बीमध्ये, परंतु एमध्ये पीच्या नंतर आर आलेलं नाही म्हणून हे चूक आहे आणि इथं एकदाच पी आलेलं असल्यामुळे हे चूक आहे, म्हणून बी ही स्पेलिंग बरोबर आहे.
आता पाहूया शेवटचा प्रश्न की ज्याचं उत्तर आपण या ठिकाणी काय आहे ते बघूया. Select the word nearest to the meaning of confusion. A complex, B discomfort and C chaos. बरोबर आहे, याचा कन्फ्युजनचा अर्थ होतो चाओस. कन्फ्युजन म्हणजे गोंधळ आणि चाओसचा पण अर्थ होतो गोंधळ. कॉम्प्लेक्स म्हणजे संकीर्ण, डिस्कम्फर्ट म्हणजे व्यवस्थित न फिलिंग वाटणे, तर म्हणून याचा बरोबर अर्थ होतो चाओस. मित्र हो, असे आपण पंधरा प्रश्न या ठिकाणी बघितलेले आहेत आणि पंधरा प्रश्नाची उत्तरं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहिलेली आहेत. आता मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, या पंधरा प्रश्नापैकी जर तुमची तेरा किंवा तेरापेक्षा जर कमी उत्तरं बरोबर आलेली असतील तर असं समजा की तुमची इंग्रजीचं जे लेवल आहे ती फार कमजोर आहे. पण जर तेरा किंवा तेरापेक्षा जास्त तुमचे उत्तरं बरोबर आलेली असतील तर असं समजा की तुमची इंग्रजीची लेवल फार चांगली आहे. मित्र, ज्यांची इंग्रजीची लेवल फार कमजोर आहे अशा मित्रांसाठी मी या ठिकाणी इंग्लिश स्पीकिंगची बॅच चालू करत आहे. जर तुम्हाला या बॅचमध्ये ह्या सगळ्या डिटेलमध्ये मी शिकवणार आहे. जर तुम्हाला त्या बॅचला जॉईन व्हायचं असेल तर आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कॉमेंट बॉक्समध्ये मी एक व्हॉट्सअपची लिंक देत आहे. काय देत आहे? व्हॉट्सअपची लिंक देत आहे. आपला व्हॉट्सअप नंबर पण तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, सत्याऐंशी त्र्याण्णव पंचेचाळीस सत्याहत्तर सत्याहत्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. जर तुम्हाला आपल्या इंग्लिश स्पीकिंग कोर्सला जॉईन व्हायचं असेल आणि तुमच्या इंग्लिश स्पीकिंगमधले हे जे बारकावे आहेत हे बारकावे जर तुम्हाला दुरुस्त करायचे असेल, ते शिकायचे असतील तर मात्र तुम्ही त्या ठिकाणी जॉईन व्हा. त्या लिंकमध्ये, व्हॉट्सअपच्या लिंकमध्ये जॉईन व्हा किंवा या व्हॉट्सअप नंबरला मला मॅसेज करा आणि आपली जी इंग्लिश स्पीकिंगची जे लेवल आहे ते नक्की वाढवा, एवढं बोलतो.